हे बाबने, हे बाबने.
नमस्कार मंडळी, तर आम्ही इलो न्हावक आता सगळे. तर ह्या असा Kokan, Yeva kokan apla asa. कोकणात सगळ्यांचं स्वागत असा आणि तुमचा माझ्या व्हिडिओत पण स्वागत असा.
काय मेला पाणी उडावता.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर आम्ही इलो आता न्हावक, गणपती बुडवतात त्या विसर्जनाच्या थंय न्हावक गेलो. व्हिडिओ थोडी लेट केलाय वेळ सरू, कारण का बघ पाणी बघल्यावर माका थारो झालो नाही. पहिली उडी मारले, नंतर म्हटलं व्हिडिओ बघूया काय ती. तर तुमका दाखवतो कसलं भारी लोकेशन आहे बघा. ही फक्त कोकणातच मजा. ह्या हिजड्यांना येता येता केला आणि पहिला न्हावक गेलो. एवढं पाणी अडे दर्शन अडे बसलो. दर्शन मार उडी, दर्शन उडी मार. थांबे थांब,
हे गोटल्या सुरुवात करता.
हैसून हैसून.
सडेसून करा, सडेसून करा. शेट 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 आले.
काय रे तोंड कित्याक बांधलं? ह्यो काल जेजारलो हय. ए चला मारा. ए
गोटल्याकडसून चालू करा, गोटल्याकडसून.
ए तू नाही ना? हा मार, गोटलं तू मार, मार ए मार. ए दादू किती खोला दाखव, उभे राहा, ए, उभे राहा.
खोल नाही, खोल नाही.
ए तसे हे कोण इलो? ए चल, ए चल अरुण.
कप झालो अरे.
अरे का उभं राहू ना थंय.
नाही, कप झालो गाव मुंबई.
पुरा लक्स ह्याचे तुम्हाला हे दाखवतो मी, आमच्याकडे म्हणजे उदाहरण दाखवतो ह्याच्यावर किती माणूस गोरा होतो. हा बघा म्हणजे काय इकडे इकडे.
मलिंगा अय्ये.
आता आम्ही हा साबण त्याला लावणार आहे आणि तुम्हाला नंतर दाखवणार बिफोर आणि आफ्टर. इकडे
बिफोर.
काय फालतूगिरी करू नको येड्या, एकच आधार असतो त्यांचा. बेंट बहीण मुंबईला आहे तुझी.
ए माझा डावा डावा फडफडतोय, उतरा उतरा.
आईला येड्या, तुझ्या चिकन सेंटर चालवणार कोण आहे पुढे?
चला चला उतरा, काय चला.
खाली दगडी.
मेला सांगितलंय वडापाव आणू.
ते नाश्ता आणून गाव आता मेले.
मंदार काय बघा.
हा.
ए ए पणग्या खाली डूब जरा थोडे मिनिटं. पणग्या खाली जा तू, खाली डुबून राहू 4-5 मिनिटं. ए मंदार हडे बघ ना. हा तो मेलो इलो बहीण.
गेलो होई ना मरत होतो आज.
हट सायटिक राव. हे भारी येता रे. हय हे बाजू काढाशी भारी व्हिडिओ येता. इकडं शॉट लावता.
प्रॅक्टिस करून बरी या सवय ना तुका. होय होय आता.
चल चल चल. अरे
ये बंदी आहे धोंडे होते. अरे
हा हा 3x.
बाई एवढा आहे.
हे गाठ फाटली. गाठ फाटी. ए कोण मारते पाठवून, लवकर या.
ए थांब रे, बंद कर, चालू कर.
हा हा होय केली बंद.
बाजूला होते भाई थांब.
चल गोटल्या चल. होय हवलो उडी मारतो तो तो बघ ताम ताम कसं. मार मार चल.
ये
मार ना तू.
जा जा लवकर.
माझी आहे लगेच.
हा जा जा जा.
होय आंघोळ करून झाली हा. आता दुसऱ्या याच्यावर सही चाललो आम्ही.
यमुना झाली आता गंगा.
आता गंगेचं पाणी.
हे सगळे तडे आताच ना पुढे हाय रस्त्यावर यावं तर.
चले चले चले. भावनीची गाडी डुबवली होता.
बबन्या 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 मेलास तू. आई अरे
काय रे हवा लागता.
थमनेसाठी तर या काढू गोया.
चालू चल.
काय हा? ते नाही ना येतले आता. दादू फोटो काढूक लागलो, येऊ पडलो हा. काना माझ्याकडे पाहू नको रे तू, घागर गेली उडून.
अरे हवा रे काय लागता. काय ते आप्पाच्या गाडीची चाप लावून टाक.
ए आपाचा विषय लय हार्ड आहे. आपा तिकडे टीव्ही <laughs>
आप्पाची गाडी पंधरा आप्पाची रे.
बाबा तू पुढे बघ.
आप्पाकडे ज्युपिटरची गाडी आहे.
काचियार क्या पाणी हा, काचियार क्या पाणी हा तुझा?
टँकात घालतले.
हा हे काचियार क्या पाणी हा.
तुमका देत चला. पण तुम्हाला देणार नाही.
हा तुंबाक बहीण आता तुंबा उतरलं.
सोडून घाला चला.
आपण प्लास्टिक काढून तडे नेऊन लाव. ए त्यात काय मेला ब्या उतरलं उगा थंय नाही होतं ते बरे होतं.
हयसून दररोज हयच येतो आपण.
काचियार क्या पाणी बापूस बहीण रे सगळं याला काढले नाही नी.
काढलं नाही, आता काढलेलं दिसता.
मंदार येऊन दे प्लास्टिक नाही का याच्यात?
म्हणणार नाही ना.
होय मेला थंय अर्धो एक तास जाणार होतो. उगाच पाणग्याच्या नादाक लागलं. काचियार क्या पाणी, काचियार क्या पाणी.
थंयच जायचं.
आता बाहेर येईल, आता काय जातलं?
काय नाही जायचं परत.
तर तुला काढू का सांगला?
तो वराडकरांच्या पावड्यात जरा.
आता याव तो
तुम्ही आमका नाही प्यावत.
हे नाही पण नाही प्लास्टर.
प्लास्टरचा
उचललेली.
कालची आहे त्या दिवशीची. ठेव आता खाली. या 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 नाव किल्ले, नाव किल्ले.
गावाच्या पाण्यात जावा तुम्ही.
जाऊ दे. ते माझा टी शर्ट होता त्याच्यावर, टी शर्ट होता.
तुका वाट बघतोय मी तर.
ए कांत्यो
कांच्या कुठून भिजवले.
नाव नाव घेऊ इल्ल.
काढून घ्यायची ना.
अरुण अरुण इले, अरुण इलो.
हो हो, गाडी वळवळ.
हे धडे पाणी चांगला.
अर्धो दंडेलो हा, अर्धो दंडेलो.
हा अय्यो अय्यो पावला अय्यो.
ब्रेक नाही हो.
शाप करून टाका शाप.
अरे आणायची ती.
आपाची ती.
ए माझा टी शर्ट काय?
माझ्या ह्याच्यात.
झाला.
आम्ही लोक गणपती बघू, पण अजून आमका घर का भेटत नाही हा. गणपती पट्टी मोदक वगैरे घेतले आता.
घर लय लांबा.
घर अजून लय लांब आहे. तारकर्ली दिलो आम्ही मैत्रिणीचे गणपती बघू. झोप नाही पूर्ण, दिवसभर न्हाना न्हाला होता तळ्यात, त्याच्यामुळे डोळे हे झाले. बघूया कुठे भेटत. कोणती तारकर्ली दिलो रे आम्ही. तारकर्ली तुमका चारी साईडने ना नारळाची झाडं दिसतात, कारण ह्या साईडीक समुद्र, ह्या साईड राईट साईड, लेफ्ट साईडला खाडी आहे. तारकर्ली सुंदरसा निसर्ग, सुंदरच्या निसर्गात एक सुंदरसा चांगला मुलगा इकडे व्हिडिओ शूट करत आहे आणि आमचा दुसरा चांगला मुलगा, त्याचं नाव आहे गणेश. भारी वाटतं रे.
मस्त आहे.
असं करता करता समज माझा मोबाईल पडला तर केवढ्याला पडेल व्हिडिओ?
व्हिडिओ पडेल आपल्याला साधारणतः
जवळजवळ <laughs> जास्त.
50-60 हजार ना.
याचं गणपती बघायला आलो, ती बोलली जरा 5 मिनटं थांब, मी आले. तर म्हटलं 5 मिनटात तोपर्यंत आमची एक व्हिडिओ तयार होईल, मग का सोडायची. हे बघ, हे असं सुंदर असं त्या साईडला वेंगुर्ला, इकडे Malvan, तारकर्ली तो आम्ही तारकर्ली MIDCला. हे बघा, इथून बोट सुनामी आयलंड म्हणून एक आहे, तिकडे जाते. हे बघ, इथून बोट निघतात सुनामी आयलंडसाठी इकडून. त्याच्या पुढे गेलात तर देवबाग, आणि याच्या इकडे आलात तर गणेश.
नमस्कार.
नमस्कार. आणि त्याच्या या साईडला आलात की मी दिसणार. Yeva kokan apla asa, कोकणात सगळ्यांचं स्वागत असा आणि माझ्या व्हिडिओत पण तुमचं स्वागत असा, असं मी कायम म्हणत असतोय. तर Kokan बघा तुमका कसा वाटतं. डोळे जरा माझे हे झालेत, कारण का मी कंटिन्यू स्विमिंग करत होतो 4 ते 5 तास, पूर्ण झोप पूर्ण नाही झाली आहे. बघू शकता डोळे कसे झालेत.
गाडी नको घेऊ, पुढे चल.
आकाशी चंद्र बंगला बघा, बंगला मेट्रो स्पोर्ट. लेफ्टला जायचं आहे आपल्याला.
लेफ्टला जायचं.
हा,
एकदा तिकडून जाऊन असं तिकडून येऊया.
तिकडूनच बाहेर पडे नंतर. आधी इकडे जाऊया, नंतर तिकडून तसे वर चढूया डायरेक्ट बाहेर बाजारपेठेत.
छत्री उघडू.
हवा भरपूर असते. दांडियर इल्लो आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची ती गाडी चालू होणार नाही, ती गाडी बंद करू नको. हे बघ, इकडे ना रापण चाललो, रापण वरचा रापण एकटो घड्या रापण आता जवळ इलेली आहे, ती दिसता तुमका तो बॉल मध्येच तो लाल बॉल दिसता ना, तो माझा जाळ्याचा सेंटर हा. आणि जाळ्याचा टॉप इकडे आहे दुसरा. ऑलमोस्ट अर्धा नाही जाळा आता येऊन काढलूक चालू केले नाही बाहेर. म्हणजे आता वाजलेत किती, हय 6:30 झाले, 7 वाजेपर्यंत आपण लागतली. म्हणजे अर्धा तास त्यांका सगळा वालव वगैरे लागतला. एक राव दादा रोप मारता असं तरी. हे बघा, 1 2 3 4 5 6 टांगरा लावलेली आहे. पावसात बिलकुल समुद्रात तिकडे येऊ नका, कारण ना पावसात पाण्याचा अंदाज कोणाकच येत नाही, किती कोणतो असू ते. हा, जास्त आतमध्ये जाऊचा प्रयत्न करू नका, कारण ना पाण्याचा प्रभाव कधी चेंज होईल सांगू येणार नाही. कारण का आम्ही पहिले आपली युक्ती जाऊ ना, त्याच्यामुळे आमका थोडासा माहिती आहे ना. हे तुमका घेऊन जातले, हेंका का पैसे बिशे जाय मस्त वाटता. तडे मच्छी मार्केट हा, अडे तो बंगलो हा, थंयसून जावचो आमका मित्राकडे. आलो तो गणपती बघून या.
हा.
ते स्टँडा घातला आतमध्ये. चल आता जाऊया तर बघ.